ISO द्वारा प्रमाणित Maharashtra police news 24.live. फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे 2000 लिटर क्षमतेच्या वॉटर फिल्टर आरो प्लांटचे उद्घाटन उत्साहात पार पडले.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
उन्हाळ्याच्या दिवसात येथे 75 अधिकारी व कर्मचारी तसेच दिवसभरात शेकडो नागरिक ये जा करतात. त्यामुळे शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय ही नितांत आवश्यक होती. हा उपक्रम कॅनरा बँक कॅनफिन होम्स लिमिटेडच्या CSR निधीतून मॅनेजर नागराज येरनाळेकर सर यांच्या पुढाकाराने साकार करण्यात आला. यासाठी भाजप पुणे जिल्हा कार्यालय प्रमुख धनंजय आप्पा कामटे, सिनियर PI फुरसुंगी police station Mangal Modve madam, बँकेचे अधिकारी गोरख सपकाळ, उद्योजक मोहन शेठ झेंडे, पोलीस अधिकारी ननावरे साहेब यांनी विशेष पाठपुरावा केला. उद्घाटन सोहळा पुणे शहर पोलीस विभागाचे ACP Rajkumar Shinde sir, DCP Anuradha Udamle madam, senior PI Mangal Modve madam, Can Fin Homes limited Tilak road पुणेचे manager Nagraj Yernalekar sir आणि भाजप जिल्हा कार्यालय प्रमुख धनंजय आप्पा कामटे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी संदीप परदेशी, सागर खुटवड, गोरख कामटे, विनायक वारे, राकेश झांबरे, मोहन बहिरट, बापू हंडे, माऊली हंडे तसेच फुरसुंगी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे आता फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या नागरिकांना व अधिकारी कर्मचाऱ्यांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची उत्तम सुविधा उपलब्ध झाली असून सर्वांनी याचे मनपूर्वक स्वागत केले. Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गणेश कांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.